दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
संत गजानन महाराज पालखी दिनांक एकोणतीस जून रोजी सोलापुरातील तुळजापूर नाका येथे दाखल होणार आहे. त्या तुळजापूर नाक्याच्या आजूबाजूचा परिसर आणि पाठीमागं तसंच पुढं घाणीचं साम्राज्य म्हणजेच कचरा, आजोरा, माती, दिवाबत्ती, काटेरी झाडं, फुटपाथवरती गवत, रस्त्याच्या मध्यभागी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खड्डे पडले असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला पावसाळी गटरचे मॅनहोल फुटलेले आहेत. तसंच मध्यभागी काही ठिकाणी स्मार्ट सिटीतून जे सुशोभीकरण केलं आहे त्याला वाहनानं धडक मारून ते देखील फुटले आहेत. रस्त्याच्या कडेला कचरा, आजोरा, माती पडलेली असून दुर्गंधी सुटली आहे. रूपाभवानी चौकामध्ये पालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं संत गजानन महाराज यांच्या पालखीचं स्वागत आणि महापूजन करण्यात येतं. त्या ठिकाणी चारही बाजूला घाणीचं साम्राज्य आहे. समोर डम्पिंग स्टेशन असून त्या ठिकाणी घंटा गाड्या येऊन ते कंटेनरमध्ये कचरा भरून नेत असतात. त्यामुळं त्या परिसरामध्ये दुर्गंधी आणि कचरामय झालेला दिसत आहे. सदरचा कचरा वाऱ्यानं उडून वारकरी आणि भक्तांवर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं संपूर्ण परिसर झाडलोट, साफसफाई, आजोरा, माती, कचरा उचलून अठ्ठावीस जून आणि एकोणतीस जून रोजी बंद ठेवण्यात यावा. रूपाभवानी चौक ते विश्रांती चौकापर्यंत पावसाळी गटार असल्यानं यापूर्वी कधीही साफ करण्यात आली नाही, त्यामुळं ती साफ करावी. फुटलेले ड्रेनेजवरील झाकण बदलावं, फुटपाथवरील गवत काढावं, डिवायडर शेजारी असलेली घाण काढावी, डिवायडरमधील लाईट पोलच्या वायरी झाकून घ्याव्या, दिवाबत्ती चालू करावी. हुतात्मा स्तंभ ते तुळजापूर वेस चौक शिवगंगा मंदिर संत गजानन महाराज पालखी मार्गावरील सर्व कामं सत्तावीस जून पर्यंत पूर्ण करावीत. सदरच्या रस्त्यावर डांबरीकरण करण्यात यावे. तसंच पालखी मार्गावर वेळेत काम न झाल्यास रूपाभवानी परिसरात रास्ता रोको करण्यात येईल अशी माहिती सुरेश पाटील यांनी दिली.
आषाढी एकादशी जवळ येत आहे, त्या निमित्तानं आमच्या सोलापूर शहरामध्ये संत शेगाव महाराजांचं पालखी तीस जूनला या ठिकाणी सोलापुरात येणार आहे. सकाळी नऊ वाजता आमच्या तुळजापूर नाक्यापासून ते रूपाभवानी चौकमध्ये आमचे माननीय आयुक्त ओंबासे साहेब व सर्व अतिरिक्त आयुक्त, पोलीस आयुक्त आमचे एम राजकुमार साहेब या ठिकाणी महापूजा केला जातो. पण ज्या ठिकाणी महापूजा केला जाणार आहे त्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. त्या मध्यभागी असलेलं डिवायडर आहे, त्या डिवायडरमध्ये घाणीचं साम्राज्य आहे. बाजूलाच माझ्या मागं डम्पिंग स्टेशन आहे. डम्पिंग स्टेशनचं कचरा हा सर्व रस्त्यावर आणि आमच्या वारकरी आणि टाळकरी व भक्तगणावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पालखीच्या गजानन महाराजच्या पालखीमध्ये आम्ही त्यामध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी महापूजा करून सामील होतात. अनेक लोक या ठिकाणी महाप्रसाद फराळ वगैरे वाटप असत आहे. त्यामुळं या ठिकाणी बसून फराळ वगैरे करताना त्या डम्पिंग स्टेशन कचऱ्याच्या ह्याच्यामधनं घाणीचं साम्राज्य असल्यानं वास मारत आहे. त्या कुठल्याही वारकरी आमचे जे शेगाववरनं आणि अनेक खेडोपाड्यावरनं त्या ह्याच्यामध्ये असणार आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीचं त्रास होऊ नये किंवा रोगराई होऊ नये, त्यासाठी या परिसरामध्ये सर्व साफसफाई, स्वच्छता आणि डी डी टी फवारणी, धुरावणी, जेणेकरून कुठलेही रोगराई होऊ नये यासाठी हे करावं. आणि पुढे गेलं की इथून रूपाभवानी चौकापासून ते तुळजापुरे चौक आणि शिवगंगा मंदिर पुढे पुढे अजून तसंच आपलं प्रभाकर महाराजाला मंदिराकडे महाप्रसाद आहे. त्यामुळं या रस्त्यावरचे सर्व कामं जे खड्डे पडलेले आहेत, जे ड्रेनेज लाईन वाहून जातं अचानकपणे, ते सर्व ड्रेनेज लाईन साफ करावं, जेटिंग मशीन लावावं, जेणेकरून जर जेटिंग मशीन आणि आपल्या कर्मचाऱ्याकडनं होत नसेल तर आपण या ठिकाणी सोलिंग करून सर्व ड्रेनेज लाईन साफ करावं. या रूपाभवानीपासून त्या विश्रांती चौकापर्यंत या ठिकाणी पावसाळी गटारी आहेत, त्या पावसाळी गटारी आजपर्यंत ते साफ केलेले नाही आहेत. ते फार मोठ्या प्रमाणात अठ्ठेचाळीस का चौपन्न इंच हे ड्रेनेजचं पावसाळी गटारी आहेत, ते सर्व दुरुस्ती करावं. दुरुस्ती करून त्यामधलंही गाळ काढावं, जेणेकरून कुठल्याही भक्तांना आणि वारकरी टाळकरींना काही त्रास होऊ नये यासाठी हे कार्य केलं पाहिजे. आपण या इकडे जात असताना पाठीमागं रूपाभवानी मंदिराच्या इकडे हायवे आहे, त्या हायवेवर अनेक पावसाळी गटारीचं आणि चेंबर निघालेले आहेत, फुटलेले आहेत, त्या ठिकाणी अनेक लोक पडलेले आहेत, त्या ठिकाणचं बी काम करावं. आणि रूपाभवानी चौकापासून ते मंदिरी चंडक नगर शहर वस्तीचं मार्ग शिवाजी चौकापर्यंत जात आहे, त्या मार्गावर बी या ठिकाणी रस्ता झाल्यानंतर हे पावसाळी गटारी आणि ड्रेनेज लाईन टाकलेले आहेत, त्यामध्येही ते निकृष्ट काम झालेलं आहे. त्यामुळं ते निकृष्ट कामाचं चौकशी करून त्या ठिकाणी कालच या ठिकाणी एक गाडी अडकून पडलेलं होतं, पण ते पडलं असतं तर लोकांवर इजा झालं असतं, जीवितहानी झालं असतं. ते काही करत नाहीत. आणि जे काही इथं कचरा गाड्या वगैरे येत असतात, आता मी उभारलं बघितलो की कचरा गाडी आली, पण त्यामधनं कचरा रस्त्यावर पडाला आहे, त्याच्या कुठल्याही प्रकारचं जाळी वगैरे त्यावर टाकले गेलं नाही, अंगावरच लोकांच्या जाता येता हे पडालं आहेत. परंतु त्या वारकरी संप्रदायाच्या लोकांवर कुठल्याही प्रकारचं कचरा किंवा आजोरा माती पडू नये आणि खड्डे दुरुस्ती झालं पाहिजे. आजूबाजूच्या फुटपाथवर जे काही गवत वगैरे झालेलं आहे, आजोरा माती कुठं कुठं ते सर्व काढून घ्यावं, अन्यथा तीस तारखेला पालखी येणार आहे. आम्ही आज वीस तारीख आहे, आठ दिवस तुम्हाला या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो, आयुक्त साहेबांना विनंती करतो की बाबा आपण हे सर्व काम करून घ्यावं.
याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपअभियंता रामचंद्र पेंटर, झोन क्रमांक तीनचे विभागीय अधिकारी बक्षी, जेई अमर मिठ्ठा, सीएएसआय नडीमेटला व इंगळे, एस I Mubarak Shaikh, Akshay Hulsure Rankhambe तसंच या भागातील जागृती नवरात्र महोत्सव मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष, मंत्री चंडक नगरचे सोसायटी अध्यक्ष राजाभाऊ गायकवाड, लक्ष्मण होसमनी, प्रशांत कलशेट्टी, विजय कोळी, सिद्धारूढ गंदाळ आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.